नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग ब्याण्णव. तो अचानक आल्याने श्री आणि अदिती दोघेही गडबडले. अदिती पटकन श्रीच्या मांडीवरून उभी राहिली. सॉरी, मी काहीच पाहिलं नाही, बनी डोळ्यावर हात ठेवत म्हणाला. बोल, काय झालं? आकाश कोसळल्यासारखा ओरडत का आलास? श्रीने विचारलं. भाई, कॉंग्रॅच्युलेशन्स. हे बघ, डॅडला या वर्षाचा बिझनेसमॅन ऑफ the इयरचा अवॉर्ड मिळाला आहे आणि हे सर्व फक्त तुझ्या मेहनतीमुळे, बनी आनंदात सांगत होता. काय बातमी दिली आहेस तू बनी, एक number. Congratulations to you also. हे अवॉर्ड फक्त माझ्या एकट्याच्या मेहनतीमुळे नाही मिळालं, ही आपली सगळ्यांची मेहनत आहे. भाई, आता एक ग्रँड पार्टी तर बनते. हो तर, डॅड आल्यावर ठरवू आपण. तू घरात कुणाला सांगितलंस की नाही? श्रीने विचारलं. नाही अजून, मी आईला आणि प्रसादला न्यूज देऊन येतो. आणि पार्टीचं लक्षात ठेवा, बनी बोलतच बाहेर निघून गेला. जान, श्रीने अदितीकडे हात केला आणि पुन्हा तिला मांडीवर बसवलं. अदिती, आपण एकदा डॉक्टर घोरपडेंना भेटून येऊया. तुझ्या ॲक्सिडेंटपासून आपण त्यांच्याकडे गेलोच नाही. हो चालेल, अदिती कसंबसं हसली. मला माहीत आहे श्री, तुम्ही कशाची वाट पाहत आहात. मला सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. माझी स्मृती परत आली आहे, ते पण एवढी खास गोष्ट खास दिवशीच कळली पाहिजे ना. पुढच्या महिन्यात तुमचा बर्थडे आहे, त्या दिवशीच मी तुम्हाला तुमची जुनी अदिती गिफ्टमध्ये देणार आहे. अदिती मनातच बोलत होती. अदिती, कसला विचार करत असतेस? कधी कधी एकटीच हसत असतेस, स्वतःच्याच तंद्रीत असतेस. नक्की तुला बरं वाटतं ना? श्री काळजीने म्हणाला. हो, मला बरं वाटतंय, तुम्ही उगाचच काळजी करत आहात, अदिती हसली. अदिती, डॅड आले आहेत, बनीचा मेसेज आला आहे, जाऊया खाली? हो, अदितीने मान डोलवली. कॉंग्रॅच्युलेशन्स डॅडी, अदिती म्हणाली. कॉंग्रॅच्युलेशन्स डॅड, श्री गळा भेट घेत म्हणाला. कॉंग्रॅच्युलेशन्स टू you सन, तुझ्या मेहनतीचं फळ आहे हे सगळं. उंचीच्या शिखरावर नेऊन बसवलं आहेस तू देसाई इंडस्ट्रीला, विजयराव श्रीची पाठ थोपटत म्हणाले. काही पण काय डॅड, माझ्या एकट्यामुळे नाही, आपल्या सगळ्यांमुळे आज देसाई इंडस्ट्री जगात नाव कमवत आहे. डॅडी, आता एक छान पार्टी झाली पाहिजे, सई म्हणाली. हो नक्की श्री, तुला वेळ असेल तेव्हा सांग, किंवा मग एक काम कर, ज्या वेळेस तुला सलग दोन दिवस सुट्टी असेल तेव्हा आपण पार्टीचा प्लॅन करू, विजयराव म्हणाले. हे बरं होईल, नाहीतर नेहमी बाई फक्त गेस्ट अपेरन्सला येतो, बनी म्हणाला. ठरलं तर पार्टीची डेट श्री डिसाईड करेल, विजयराव म्हणाले. आहो हे घ्या, सावित्रीबाई मिठाईचा बॉक्स पुढे करत म्हणाल्या. अगं मुलांना पण दे.
अदिती, श्री घ्या तुम्ही पण. सावित्रीबाईंनी मिठाईचा बॉक्स पुढे केला. बनी हात टाकतच होता की त्यांनी त्याच्या हातावर मारलं. किती गोड खातोस रे बनी, हा दुसरा बॉक्स ओपन केलाय मी. याला फक्त कारण लागतं गोड खायला, सावित्रीबाई मान डोलवत म्हणाल्या. आई खाऊ द्या ना हो, अदिती तिच्या हातातली बर्फी बनीच्या तोंडात भरवत म्हणाली. तूच तूच एक आहेस वहिनी जी मला जीव लावते, बनी तोंड बारीक करत म्हणाला. अच्छा, वहिनी जीव लावते आणि मी काय तुझ्या पाठीत धपाटे घालते, सावित्रीबाई त्याचा कान पकडत म्हणाल्या. सगळे मस्त बसून गप्पा मारत होते. मामा कॉंग्रॅच्युलेशन्स, सगळ्या स्टाफचे मेसेज चालू झाले आहेत कॉंग्रॅच्युलेशन्सचे, त्यांना सुद्धा पार्टी हवी आहे, प्रसाद सांगत होता. हो, त्यांना तर पार्टी दिलीच पाहिजे, या यशामध्ये त्यांचा सुद्धा वाटा आहे, विजयराव म्हणत होते. मामा, तिकडे तर पार्टीची प्लॅनिंग पण चालू झाली, सगळा स्टाफ मिळून तुमच्यासाठी एक फंक्शन प्लॅन करत आहे, प्रसादने सांगितलं. काय म्हणतोस, हे तर आपल्यापेक्षा पण फास्ट आहेत, बनी हसत म्हणाला. भाई तुला एक सांगायचं होतं, प्रसाद म्हणाला. काय? भाई, सध्या युनियनवाल्यांनी जरा डोक्याला ताप दिला आहे, त्यांना तूच हँडल करू शकतोस. तुला जेव्हा वेळ असेल तेव्हा त्यांना भेटशील का? प्रसादने विचारलं. आता तुला अवघड आहे म्हटल्यावर तर मला पुढं यावंच लागेल. भाई मी प्रयत्न केला पण. प्रसाद, it's okay, तू आल्यापासून मी खूप रिलॅक्स झालो आहे. एखाद दुसरी मीटिंग तर मी ॲडजस्ट करूच शकतो, श्री म्हणाला. Thank you भाई. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेवणाच्या टेबलवर सर्व बसले होते. मामा, मी तुला काल बोललो होतो आपले सर्व एम्प्लॉई तुझ्यासाठी एक फंक्शन ऑर्गनाईज करतात म्हणून, प्रसाद म्हणाला. हो, विजयराव म्हटले. येत्या सॅटर्डेला एक छोटंसं फंक्शन अरेंज करत आहेत, त्यामध्ये सर्व एम्प्लॉईच्या वतीने तुझा सत्कार केला जाईल, प्रसाद सांगत होता. प्रसाद, एक काम कर, शनिवारी रात्री आपल्या सगळ्या स्टाफसाठी डिनर ऑर्गनाईज कर, विजयराव म्हणाले. मामा, त्यापेक्षा एक काम केलं तर? काय? विजयरावांनी विचारलं. आपण एकच फंक्शन ठेवलं तर त्यामध्येच आपले एम्प्लॉई तुझा सत्कारसुद्धा करू शकतील आणि आपल्याकडून त्यांना ट्रीटसुद्धा मिळेल, प्रसादने सांगितलं. छान आयडिया आहे, श्री म्हणाला. हो, मला सुद्धा आवडली, पण याची सगळी जबाबदारी तुला घ्यावी लागेल, विजयराव म्हणाले. मी करेल सगळं ऑर्गनाईज, मदतीला बनी आहेच की, प्रसाद म्हणाला. अजिबात नाही, माझे प्रोजेक्ट चालू आहेत, माहीत आहे ना तुला, बनी म्हणाला. Don't worry प्रसाद, सुमित आणि किमयाला मदतीला घे, श्री म्हणाला. हो भाई. चार दिवसांवरती शनिवार होता, त्यामुळे प्रसाद कामाला लागला होता. श्रीने सांगितल्याप्रमाणे त्याने सुमित आणि किमयाला मदतीला घेतलं होतं. फंक्शनची तयारी छान चालू होती. फॅक्टरीच्या कंपाऊंडमध्ये एक मोठा मंडप टाकला होता. छानसा स्टेज उभा केला होता. लाइटिंग, म्युझिक सिस्टम सर्व अरेंजमेंट एकदम व्यवस्थित केली होती. बसण्यासाठी खुर्च्या, स्टाफसाठी स्नॅक्स, कोल्ड्रिंक, मिठाईचा बॉक्स आणि रात्रीचा डिनर सर्व अरेंजमेंट प्रसादने केली होती.
सर्व स्टाफने मिळून विजयरावांचा सत्कार करायचं ठरवलं होतं. त्यासाठी त्यांनी त्यांची तयारी केली होती. प्रसादने इव्हेंट ऑर्गनायझरला सगळी तयारी ए वन करायला सांगितली होती. शिवाय कार्यक्रमाच्या दिवशी एक नामांकित बँड परफॉर्म करण्यासाठी येणार होतं. त्यामुळे सर्व स्टाफमध्ये उत्साहाचे वातावरण होते. एकूणच काय तर फंक्शनची तयारी जोरदार चालू होती. भाई, उद्या संध्याकाळी वेळ आहे ना तुझ्याकडे? तुला फंक्शनला यायचं आहे, प्रसादने सांगितलं. हम्म, नक्की ट्राय करेन, श्री म्हणाला. भाई, जर तू येणार असशील तर उद्याच युनियन लीडरबरोबर तुझी मीटिंग फिक्स करता येईल. म्हणजे त्यांना मीटिंगसाठी नकार देता येणार नाही. आणि समजा तुला नाहीच येता आलं तर आमचा वेळ फुकट गेला असं सुद्धा ते बोलू शकणार नाही. आपल्या कामात काम होऊन जाईल, प्रसाद सांगत होता. हम्म, चालेल, मला वेळ कळव, मी नक्की प्रयत्न करेल येण्याचा, श्री म्हणाला. ह्या बाबतीत प्रसादचं डोकं चांगलं चालतं, बनी म्हणाला. हो, म्हणूनच तर त्याला ॲडमिनिस्ट्रेशन सांभाळायला दिलं आहे. त्याच्यामुळे तर आपण दोघे बिझनेसकडे लक्ष देऊ शकतो, विजयराव म्हणाले. असेच एकमेकांना सहकार्य करा आणि प्रगती करा, सावित्रीबाई म्हणाल्या. असंच होईल मामी, प्रसाद हसून म्हणाला. बरं चला, मी निघू, खूप कामे पेंडिंग आहेत अजून. शिवाय त्या युनियन लीडरबरोबर भाईची मीटिंगसुद्धा फिक्स करायची आहे, प्रसाद म्हणाला. थांब, मी पण येतो तुझ्यासोबत, माझं पण आवरलंच आहे, बनी टेबलवरून उठत म्हणाला. डॅडी, तुमचं काय, तुम्ही कुठे जाणार आहात? बनीने विचारलं. मी ऑफिसला चाललोय, विजयराव म्हणाले. मग वहिनीला घेऊन जा बरोबर, माझे फॅक्टरीमधले काम आवरले की मी तिकडे येतो. चालेल. अदिती, तुझं आवरलं की सांग मला, विजयराव अदितीला म्हणाले. हो, दहाच मिनिटात आवरते, अदिती हसून म्हणाली. तुझं काय काम आहे आज फॅक्टरीमध्ये? श्रीने विचारलं. भाई, त्या नवीन ऑर्डर्सची पॅकिंग करायच्या अगोदर एकदा डोळ्याखालून घालून घेतो. प्रसादने बघितलंच आहे, पण तरी देखील एकदा नजर मारावी म्हणतो. क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नको, बनी म्हणाला. गुड, ह्या स्पिरिटने काम केलं तर खूप पुढे जाल तुम्ही, श्री म्हणाला. Okay, bye everyone. बनी आणि प्रसाद निघून गेले. त्यांच्या मागोमाग श्रीसुद्धा निघाला. थोड्याच वेळात अदिती आणि विजयरावसुद्धा निघाले. सई, काय ग, मगाशी जी वरती आली ती परत खाली आलीच नाहीस तू, सावित्रीबाई सईच्या रूममध्ये येत म्हणाल्या. अहो आई, आनंदी खूप चिडचिड करत आहे, तापसुद्धा आहे हलका, सई म्हणाली. अगं मग सांगायचं ना, डॉक्टरांकडे घेऊन जाऊया का तिला, सावित्रीबाईंनी विचारलं. तशी गरज वाटत नाही आई, मी तिला औषध दिलं आहे, सई म्हणाली. बरं, काळजी घे आणि काही वाटलंच तर लगेच आवाज दे मला, सावित्रीबाई म्हणाल्या. हो आई.
दुपारी सावित्रीबाईंनी अदितीला कॉल केला. अदिती बाळा, आज लवकर येशील? सावित्रीबाई म्हणाल्या. हो आई, काही काम होतं का? अदितीने विचारलं. अगं उद्या फंक्शनला आपण सुद्धा जाणार आहोत, तर म्हटलं त्याचीच तयारी करूया. तू गेल्यावर सई आणि मी आपल्यासाठी शॉपिंग करायला जायचा विचार करत होतो, पण आनंदीची तब्येत जरा नरम आहे म्हणून साड्या घेऊन दुकानदारालाच घरी बोलवलं आहे, सावित्रीबाई सांगत होत्या. हो आई, वाटल्यास आत्ता येते, मला तरी इथे काय काम आहे, अदिती म्हणाली. तुला जमेल तसं कर, साड्या विकणारा तीन वाजेपर्यंत येतो म्हटलं आहे, त्याला बरोबर रेडीमेड ब्लाऊजसुद्धा घेऊन यायला सांगितले आहेत, सावित्रीबाई सांगत होत्या. हे काम छान केलं आई तुम्ही, पण आई एक बोलू, माझ्याकडे खूप साड्या आहेत, त्यामुळे आपण तुमच्यासाठीच घेऊ, अदिती म्हणाली. अदिती, साड्या तर माझ्याकडे सुद्धा खूप आहेत, पण शॉपिंग करायचा चान्स सारखा सारखा मिळत नाही. देसाईंच्या सुना उठून दिसल्या पाहिजेत की नाही, सावित्रीबाई म्हणाल्या. बरं येते मी थोड्या वेळात, अदिती हसून म्हणाली. तिघींनी त्यांच्या पसंतीच्या साड्या घेतल्या आणि त्यावरती मॅचिंग ब्लाऊजसुद्धा घेतले. उद्या तयार होण्यासाठी मेकअप आर्टिस्टला बोलवलं होतं. एकूणच काय तर देसाईंच्या लेडीजसुद्धा तयारीमध्ये कुठे कमी नव्हत्या. रात्री सर्व आवरल्यावरती अदिती श्रीची वाट पाहत बसली होती. श्री आल्यावर तिला त्याला नवीन घेतलेली साडी दाखवायची होती आणि त्यावरती कोणती ज्वेलरी घालू हे सुद्धा विचारायचं होतं. बारा वाजून गेले तरी श्रीचा पत्ता नव्हता. शेवटी वैतागून अदिती झोपून गेली. सकाळी जाग आली ती श्रीच्या मिठीत. गुड मॉर्निंग, श्रीने तिच्या कपाळावर किस केलं. गुड मॉर्निंग, अदिती गाल फुगवत म्हणाली. नाराज आहेस? श्रीने विचारलं. त्याने काय फरक पडतो? खूप फरक पडतो, पण तू नाराज का आहेस ते तरी सांगशील? तुम्ही रोज उशिरा येता, किती वाट पाहायची मी? अगं मी तुला सांगितलं आहे ना, एक हाय प्रोफाईल केसमध्ये बिझी आहे मी, त्यामुळे होतो आजकाल उशीर, श्री तिला जवळ घेत म्हणाला. असली कसली केस आहे जिच्यामुळे तुम्ही गेले काही दिवस माझ्याकडे दुर्लक्ष करत आहात? तुला ती ॲक्टरेस माहीत आहे, जुईली परांजपे, जिने दहा दिवसांपूर्वी आत्महत्या केली? हो माहीत आहे, तिचं काय? अदिती केसवरती बांधत म्हणाली. प्रथम दर्शनी आम्हाला वाटलं ती आत्महत्या आहे, पण इन्व्हेस्टिगेशनमध्ये हळूहळू एक एक पैलू उलगडत गेले. ती आत्महत्या नसून खून आहे आणि ही केस लवकरात लवकर सॉल्व्ह करण्यासाठी वरून खूप प्रेशर येत आहे, श्री सांगत होता. हम्म, सॉरी. तुमच्या डोक्याला किती ताप असतो ना, कधी ही केस तर कधी ती केस, आणि त्यात मी सुद्धा तुम्हाला त्रास देते, अदिती श्रीच्या छातीवर डोकं ठेवत म्हणाली. असा गोड त्रास तर मला नेहमीच आवडतो, श्री तिच्या केसांवर किस करत म्हणाला. मस्का मारायला तर कोणी तुमच्याकडून शिकावं, अदिती त्याच्या छातीवर मारत म्हणाली. अदिती तिचं आवरून खाली निघून गेली. नाश्ता झाल्यावर श्रीने अदितीला आवाज देऊन वरती रूममध्ये बोलवलं.
जान, मी आता जरा लवकर जातो ड्युटीवर, दुपारपर्यंत येण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे सोबतच जाऊ फॅक्टरीमध्ये, श्री म्हणाला. हो चालेल, पण आज तरी वेळेवर या, नाहीतर आहे आपलं रोजचंच, अदिती लटका राग दाखवत म्हणाली आणि श्रीला हसू आलं. जशी आपली आज्ञा राणी साहेब, आता निघू आम्ही? हो, अदिती हलकं हसत म्हणाली. वहिनी, तीन वाजत आले, कुठे राहिला तुझा नवरा? बनी विचारत होता. मला कुठे सांगतात ते, मी फक्त वाट बघायचं काम करते, अदिती नाक मुरडत म्हणाली. बनी, उगाच तिला डिवचू नकोस, त्यापेक्षा एक काम कर, सई काय करते बघून ये बरं, ती मेकअप आर्टिस्ट येईल एवढ्यात, सावित्रीबाई म्हणाल्या. हो बघतो, बनी त्याच्या रूमकडे निघाला. आई, तोपर्यंत मी नीलाला रेडी करते, अदिती नीलाला घेऊन तिच्या रूममध्ये गेली. आई, मला नाही वाटत सई आणि आनंदीला फंक्शनला यायला जमेल म्हणून, बनी म्हणाला. का रे, काय झालं? सावित्रीबाईंनी काळजीने विचारलं. अगं, आनंदीला पुन्हा ताप आलाय, एकशे दोन ताप आहे, खूप चिडचिडसुद्धा करत आहे ती. अरे मी कालच सईला म्हटलं तिला डॉक्टरकडे दाखवून आणू, तर नको म्हणाली, सावित्रीबाई म्हणाल्या. नाही, मी आता घेऊन जात आहे आनंदीला डॉक्टरकडे. अरे डॉक्टरांनाच घरी बोलवायचं होतं. मी फोन केला होता, पण पेशंट खूप आहेत, तास दीड तास लागेल त्यांना यायला, मग त्यापेक्षा आम्ही जातो हॉस्पिटलमध्ये, बनी म्हणाला. थोड्याच वेळात सई आनंदीला घेऊन खाली आली आणि ते तिघेही डॉक्टरकडे निघाले. अदितीने नीलाला रेडी केलं तोपर्यंत मेकअप आर्टिस्टसुद्धा आली होती. आई, तुम्ही रेडी व्हा अगोदर, मग मी होते, अदिती म्हणाली. सावित्रीबाई रेडी होत होत्या. बनी आणि सईसुद्धा डॉक्टरांकडे जाऊन आले होते. सई, डॉक्टर काय म्हणाले? अदितीने विचारलं. काही नाही, व्हायरल फिवर आहे म्हणाले, औषधे दिली आहेत, सईने सांगितलं. भाई आला की नाही वहिनी? बनीने विचारलं. नाही अजून. ठीक आहे, तुझी तयारी झाली की सांग, म्हणजे आपण निघू, बनी म्हणाला. तेवढ्यात सावित्रीबाईंनी अदितीला आवाज दिला. हो आई. आई, अहो किती सुंदर दिसताय तुम्ही, आज तर डॅडी तुम्हाला पाहतच बसतील, अदिती म्हणाली. तुझं आपलं काहीही, सावित्रीबाई लाजत म्हणाल्या. अहो आई, खरंच खूप सुंदर दिसत आहात तुम्ही, अदिती म्हणाली. बरं, आता तुझं सुद्धा आवरून घे, सावित्रीबाई म्हणाल्या. अदिती तिच्या रूममध्ये जाऊन साडी घेऊन आली. मेकअप आर्टिस्ट तिला रेडी करायला घेतच होती की तिचा फोन वाजला. हॅलो अदिती, कुठे आहेस तू? श्रीने विचारलं. घरातच आहे. आपल्या रूममध्ये ये लगेच, श्री म्हणाला. अहो पण ती बोलतच होती, पण श्रीने कॉल कट केला. एक्सक्यूज मी, मी येते दहा मिनिटात, अदिती म्हणाली आणि तिच्या रूमकडे गेली.
रूममध्ये आल्यावर तिने नजर फिरवली, पण श्री कुठेच दिसत नव्हता. आहो, कुठे आहात तुम्ही? अदितीने आवाज दिला आणि तेवढ्यात तिला बाथरूममधून पाण्याचा आवाज आला. जान, माझा टॉवेल दे ना. तिने कपाट उघडून त्यातून टॉवेल काढला आणि बाथरूमच्या दरवाजावर नॉक केलं. दरवाजा थोडासा उघडल्यावर तिने टॉवेल पुढे केला, मात्र काही कळायच्या आत अदिती शॉवर खाली आणि श्रीच्या मिठीत होती. त्याने तिला हाताला धरून आतमध्ये खेचलं होतं. श्री, अहो काय केलं हे? आधीच उशीर झाला आहे, अदिती वैतागत म्हणाली. खरंच उशीर झाला आहे, श्री तिच्या गालावरून बोट फिरवत म्हणाला. तशी ती शहारली. श्री म्हणत ती त्याला लिपटली. त्याने तिचा चेहरा दोन्ही हातांच्या उंजळीमध्ये पकडला आणि तिचे ओठ त्याच्या ओठांमध्ये घेतले. बराच वेळ दोघेही ओठांचा रसपान करत होते. थोड्याच वेळात अदिती भानावर आली आणि तिने तिचे हात श्रीच्या छातीवर प्रेस करत त्याला बाजूला केलं. आहो, जरा काळ वेळेचं भान ठेवा, ती उलट्या हाताने ओठ पुसत म्हणाली. बायकोवर प्रेम करायला सुद्धा वेळ बघावी लागते का? श्री मिश्किल नजरेने तिच्याकडे पाहत म्हणाला. तशी ती गोड लाजली. तुम्ही ना बोलण्यामध्ये गुंतू नका मला, सोडा मला जाऊ द्या, ती मेकअप आर्टिस्ट वाट बघत असेल. अशी जाणार आहेस बाहेर? श्री तिच्याकडे पाहत म्हणाला आणि हसला. थांब, मी तुझे कपडे आणून देतो. श्रीने अंगाभोवती टॉवेल गुंडाळला आणि तो बाहेर गेला. भाई, किती वेळ लागेल तुला? डॅड फोन करत आहेत, बनी आत येत म्हणाला. दहा पंधरा मिनिटात माझं आवरेल, श्री कपाटातून टॉवेल आणि अदितीचे कपडे घेत म्हणाला. श्री, किती वेळ? अदितीने आतून आवाज दिला. हो आलो आलो, श्रीने तिला कपडे दिले. भाई, वहिनी इथे? ती तर तयार होत होती ना? बनी डोळे बारीक करत म्हणाला. बनी, तू एक काम कर, माझी मीटिंग पण आहे, मला उशीर करून जमणार नाही. तू अदितीला मागून घेऊन ये, मी आईला आणि नीलाला घेऊन पुढे जातो. हो चालेल, बनी म्हणाला आणि बाहेर निघून गेला. कोण होतं? अदितीने बाहेर येत विचारलं. बनी होता. मी आई आणि नीलाला घेऊन पुढे जातोय, तुझं आवरलं की बनीबरोबर ये तू. अदितीने जरा रागाने श्रीकडे पाहिलं. आता मी काय केलं? श्री औंढा गिळत म्हणाला. काय केलं म्हणजे? आत्तापर्यंत मी रेडी झाले असते आणि तुमच्याबरोबर आले असते हे माहीत असून सुद्धा मलाच विचारत आहात. सॉरी जान, हे घे, हे देण्यासाठीच तुला बोलवलं होतं. श्रीने एक बॅग तिच्या हातात दिली. यात काय आहे? तूच बघ. वाव श्री, किती सुंदर साडी आहे. अदितीच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. आवडली? त्याने तिच्या गळ्यात हात गुंफले. हो खूप, अदिती आनंदातच म्हणाली. मग आज हीच साडी नेसून ये तू.
अहो पण आईंनी कालच माझ्यासाठी एक साडी घेतली आहे, फंक्शनमध्ये तीच नेस असं म्हणाले आहेत आई. नाही, तू हीच साडी नेस, आणि आई काही म्हणाली तर सांग मी सांगितलं म्हणून. अहो पण याच्यावरती ज्वेलरी कुठली घालणार मी? मॅचिंग ब्लाऊजसुद्धा नाही माझ्याकडे. आमचं अगोदरच फिक्स झालं होतं काय घालायचं ते. जान, त्या बॅगमध्ये ब्लाऊज आहे आणि त्यामध्ये अजून एक बॉक्ससुद्धा आहे, तो बघितलास का तू? श्री शर्टचे बटन लावत म्हणाला. अदितीने घाईने तो बॉक्स ओपन केला. त्यामध्ये डायमंड नेकलेस आणि इयरिंग्स होते आणि बॅगमध्ये एक ब्लाऊजसुद्धा होता. साडी आणि ब्लाऊज दोन्हीही डिझायनर होते. खास अदितीसाठी बनवून घेतलं होतं ते. अदितीला सुद्धा ते समजलं होतं. किती सुंदर आहेत हे, आवडले? खूप सुंदर आहे आणि डिझाईनसुद्धा खूप छान आहे, अदिती म्हणाली. ज्वेलरीचं ठीक आहे, पण ब्लाऊजचं माप कसं कळलं तुम्हाला? रोज मिठीत घेतो तुला, मला नाही कळणार तर कुणाला कळणार? श्री तिला डोळा मारत म्हणाला. श्री तुम्ही ना, अदितीने लाजून चेहरा दुसरीकडे वळवला. जान, तुझं आवरलं की पहिला फोटो मला पाठवायचा. त्यापेक्षा थोडा वेळ थांबा ना, मी लगेच रेडी होऊन येते, आपण सोबतच जाऊ. सॉरी जान, नाही थांबता येणार मला, एक मीटिंग आहे, त्यामुळे वेळेत जावंच लागेल. तू ये मागून बनी बरोबर. बरं मी निघतो आता, नाहीतर उशीर होईल मला. बाय, आणि लक्षात ठेव पहिला फोटो मला मिळायला पाहिजे. हो पाठवते, बाय. अदितीने बॅग उचलली आणि ती गेस्ट रूमकडे गेली. आई आवरलं तुझं? श्रीने विचारलं. हो, तुझीच वाट पाहत होते. बनी, आम्ही निघतो. मी मीटिंगमध्ये असेल तेव्हा अदितीला अजिबात एकटीला सोडू नकोस. पहिल्यांदाच फॅक्टरीमध्ये येत आहे ती, त्यामुळे जोपर्यंत माझी मीटिंग संपत नाही तोपर्यंत अदिती तुझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, श्री म्हणाला. हो भाई, मी वहिनीला अजिबात एकटी सोडणार नाही, बनी म्हणाला.